लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
टाकवडे येथे शिवतीर्थचे भूमिपूजन संपन्न. पाहूया सविस्तर. टाकवडे तालुका शिरोळ येथील श्री कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ व छत्रपती शिवाजी महाराज पुतळा समिती यांच्या वतीने बुधवारी सकाळी सात वाजता विधिवत भूमिपूजन शेतकरी संघाचे कार्यकारी संचालक आप्पासाहेब निर्मळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दत्त उद्योग समूहाचे चेअरमन गणपतराव पाटील, उबाठा उबाठा जिल्हा प्रमुख वैभव उगळे, सौ सरपंच सौ सविता चौगले, माजी सभापती अर्चना चौगले, पुतळा समितीचे निमंत्रक माजी उपसरपंच अमोल चौगले, मराठा मंडळ अध्यक्ष दिलीप जुटाळ, नवजीवन पतसंस्थेचे चेअरमन मोहन जनवाडे, तंटामुक्त अध्यक्ष प्रभाकर निर्मळ, सामाजिक कार्यकर्ते सुखदेव जनवाडे यांच्यासह ग्रामपंचायत तिचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, पुतळा समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. याच अनुषंगाने भूमिपूजनासाठी शिवनेरी तोरणा रायगड किल्ल्यावरून माती आणण्यास आली. तसेच गाणगापूर, पंढरपूर, प्रयाग, चिखली, महाबळेश्वर या ठिकाणचे जलकलशचे पूजन करून गावातील प्रमुख मार्गावरून फुलांनी सजवलेल्या ट्रॅक्टरमधून कलशची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी कलशचे पूजन, पाणी औक्षण करण्यात आले. विधिपूर्वक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याचे भूमिपूजन समारंभ शिवमय वातावरणामध्ये संपन्न झाले. यावेळी पुतळा समितीचे अध्यक्ष अमोल चौगले आपल्या सर्वांच्या सहकार्याने लवकरात पुतळा पुनर्वसनास आणण्याचे अभिवाचन दिले. गणपतराव पाटील यांनी श्री कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाचे कार्य आदर्शवत असल्याचे सांगितले.